शिरपूर शहरातील निमझरी नाका परिसरात आज एकोणीस नोव्हेंबर रोजी अचानक लागलेल्या आगीने मोठे तांडव माजवले. घटनास्थळी धुराचे लोट, घाबरलेले नागरिक आणि क्षणाक्षणाला वाढणारा भडका अशा भीषण वातावरणात शिरपूरचा छावा म्हणून ओळखले जाणारे युवा नेतृत्व जनसेवक हेमंत पाटील तात्काळ मदतीला धावले. आगीची माहिती मिळताच हेमंत पाटील याने आपल्या प्रचार दौऱ्याला क्षणाचा विलंब न करता थांबवले आणि युद्धपातळीवर घटनास्थळी धाव घेतली. नेतृत्व म्हणजे फक्त आदेश देणे नाही, तर संकटात स्वतः उतरून मदत करणे, हे त्यांनी आज पुन्हा सिद्ध केले. घटनास्थळी पोहोचून त्यांनी सर्वप्रथम आवश्यक त्या प्रशासकीय यंत्रणांना फोन करून अग्निशमन दल व पोलीस यंत्रणा तातडीने बोलावल्या. त्यानंतर जीवाची पर्वा न करता धूर आणि आगीच्या जवळ जाऊन नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यास मदत केली. यावेळी त्यांचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे कपडे राखेने काळे पडले, अंगावर धुराचा करपस्पर्श दिसत होता. मात्र त्यांच्या चेहऱ्यावर मात्र एकच गोष्ट स्पष्ट दिसत होती, जनतेसाठीची तळमळ आणि जबाबदारी. त्यांचे संपूर्ण मित्रमंडळही त्यांच्या मागोमाग मदतकार्यात झोकून देत सहभागी होत होते. संकटसमयी नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देत त्यांनी दाखवलेली तत्परता, धाडस आणि मानवी संवेदनशीलता अनेकांनी कौतुकाने नोंदली. पूर्वीपासूनच जनसेवेचा ध्यास उराशी बाळगून कार्य करणारे हेमंत पाटील यांनी आजच्या कृतीतून पुन्हा एकदा अधोरेखित केले की नेतृत्व हे पदाने येत नाही, कर्तव्य भावना, तळमळ आणि प्रत्यक्ष कृतीतून सिद्ध होते. शिरपूरकरांनी घाबरून धावाधाव करणाऱ्या वातावरणात एका जनसेवकाने धैर्याने मदत करत दिलासा दिला आणि हीच खरी लोकनेता म्हणून त्यांची ओळख आणखी भक्कम झाली आहे.